मुंबई शहरासह उपनगरामध्येही पावसाची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी या भागात मध्यम ते हलक्या पावसाच्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मुंबईत पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागानं दिलाय. उद्या मुंबईमध्ये 35 अंश सेल्सिअस कमाल तर 29 अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. पुण्यामध्ये दिवसभर ढगाळ वातावरण राहणार असून मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर कोल्हापूरमध्ये वादळी वाऱ्यासह मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पुणे हवामान विभागानं ही सगळी शक्यता वर्तवली आहे. पुण्यात 30 अंश सेल्सिअस कमाल तर 26 अंश सेल्सिअस किमान, तर कोल्हापूर जिल्ह्यात 31 अंश सेल्सिअस कमाल तर 25 अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. विदर्भात तब्बल 22 जूनपर्यंत पाऊस सुरू राहणार असल्याचं हवामान विभागानं म्हटलंय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार विदर्भामध्ये पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला. नागपूर, अकोला, अमरावती, बुलढाणा, गडचिरोली या जिल्ह्यात पावसाचं आगमन झालंय. तर नागपूरमध्ये उद्या 35 अंश सेल्सिअस कमाल तर 27 अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील शेतकरी आता पेरणीच्या तयारीत आहे. या भागातील जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहमदनगर या जिल्ह्यांमध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. संभाजीनगरमध्ये उद्या 32 अंश सेल्सिअस कमाल तर 27 अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. महाराष्ट्रात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी योग्य ती खबरदारी बाळगावी असं आवाहन प्रशासनानं केलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.